आता नागपुरातून मोठी बातमी आहे. सरकारी कार्यालयातील फायली गहाळ करून त्या आधारे मालमत्तेची बनावट कागदपत्र तयार करून इतरांना विकणाऱ्या टोळीचा नागपूर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. काही आरोपींनी बँकांमध्ये बनावट कागदपत्र गहाण ठेवून कर्ज देखील घेतलं. या सर्व आरोपींविरोधात सदर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी आतापर्यंत अकरा आरोपींना अटक करण्यात आली असून आरोपींची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे.
फिर्यादी निशा राजकुमार जाजू यांनी सदर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. यात त्यांचे नारी परिसरातील तीन हजार चौरस फुटांचे दोन भूखंड आरोपींनी बनावट कागदपत्रांच्या आधारे विकले होते. या प्रकरणाच्या तपासादरम्यान पोलिसांनी या संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या रॅकेटचा मास्टरमाइंड प्रवीण सहारेसह मोहम्मद इमाम नावाचा इतर एक आरोपी आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत सोळा जणांना आरोपी बनवलं असून त्यापैकी अकरा आरोपींना अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये प्रवीण सहारे, पवनकुमार जंगेला, कौशल हिमवज, अथर्व भाग्यवंत, प्रतिभा मेश्राम, कार्तिक उर्फ रजत लोणारे, सिद्धार्थ वासुदेव, मोहम्मद रियाज उर्फ बबलू अब्दुल रौफ, नासिर हसन खान, इम्रान अली अख्तर अली आणि रुपेश वाजूरकर यांचा समावेश आहे. आरोपींनी नागपूर सुधार प्रन्यास कार्यालय आणि मुद्रांक शुल्क नोंदणी कार्यालयातून अनेक महत्त्वाच्या शासकीय फायली तिथे कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं चोरल्या होत्या आणि त्या आधारे बनावट कागदपत्रांच्या आधारे अनेकांना भूखंड विकले. तसंच काही आरोपींनी बँकेत बनावट कागदपत्र गहाण ठेवून मोठं कर्जही काढलं. या प्रकरणी पोलिसांनी एन आय टीमध्ये काम करणाऱ्या रुपेश बाजूरकर आणि उपनिबंधक कार्यालयात काम करणाऱ्या कार्तिक उर्फ रजत लोणारे यांनाही अटक केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मालमत्तेची कागदपत्र या माध्यमातून दिली जात असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. ही कागदपत्र चहाच्या पाण्यात भिजवून जुनी कागदपत्र असल्याचं भासवून त्या आधारे बनावट कागदपत्र तयार केली जात होती. ही संघटित टोळी असल्यानं पोलिसांनी या सर्वांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्याची तयारी केली आहे. सूत्रानुसार संबंधित विभागातील इतर अनेक अधिकारी आणि कर्मचारी देखील पोलिसांच्या रडारवर आहे आणि त्यांना देखील या प्रकरणात आरोपी केलं जाण्याची शक्यता आहे. मात्र फसवणुकीचा आकडा मोठा असून फिर्यादींची संख्या वाढण्याचीही शक्यता आहे.